हे बघा, वांगे पण शिजले आहेत मस्त. छान झालं आपला रस्सा, भाजी, भरली वांगी. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय तर आज आपण भरली वांगी करतोय आणि ती पण आपली कोकणी पद्धतीने गावरान अशी आपण भरली वांगी करतोय. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलं. तर हे 300 ग्रॅम वांगी आहेत. नंतर हे अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, 2 चमचे शेंगदाणे घेतले, हे 5-6 लसणीच्या पाकळ्या आहेत, 2 मिरच्या आहेत हिरव्या, नंतर 1 इंच आल्याचे तुकडे केले, हे 1 चमचा धणे पावडर आहे, हे अर्धा चमचापेक्षा कमी म्हणजे 1/3 चमचा हळद आहे, पाव चमचाच असेल, हे 2 चमचा आमचा मालवणी मसाला आहे, हा अर्धा चमचा लाल तिखट आहे बेडगी मिरचीचं, आणि हा गरम मसाला आहे 1 चमचा. आणि इथे मी 2 मीडियम कांदे बारीक करून घेतलेत, ही कोथिंबीर आहे, हा एक टोमॅटो मी किसणीवर किसून घेतला आहे आणि पाणी गरम करत ठेवले कारण आपल्याला वांग्यासाठी गरम पाणी लागेल, तोपर्यंत ते गरम होईल. तर चला तर आता आपण आपल्या वांग्याच्या भरता वांग्याचा हे भरली वांगीला सुरुवात करूया. तर हे बघा इथे ही काटेरी सगळे आहेत ना, काटे आहेत बघा, तर ते आपण काटे त्याचे काढून घ्यायचे, नाहीतर घशाला अडकतील ते, त्यामुळे हा काट्याचा भाग एवढा आपण कट करून टाकतोय. ती आपण अर्धी कट करतोय, ह्याला पण काटे आहेत बघा, काटे असे तासून काढले की ते जातील. आणि ह्याचा अर्धा भाग आपण काढून टाकू. बघा, आणि इथे मी पाणी घेतले, त्याच्यात मी मीठ टाकलंय. आता आपण हे कापून घेऊया. बघा अशी आपल्याला चेक पण करता यायला मिळायला पाहिजे, अशी ही वांगी आपण कट करून घेऊया. बघा चांगलं आहे वांगा आतून खूप. आणि हे आपण आता पाण्यात सोडून देऊया. ह्या देठाला पण छोटे छोटे काटे आहेत. बघा सगळी वांगी छान आहेत.
हे बघ, एकूण एक सगळी वांगी आपली चांगली निघाली. तर ही मिठाच्या पाण्यात आपण का बुडवतोय, तर अशी जर आपण वांगी ठेवली तर बाहेरच्या हवेमुळे लगेच काळी पडतात, म्हणून आपण अशी मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवायची. घेतलंय. गॅस चालू करूया, पॅन गरम करूया आणि त्याच्यात हे शेंगदाणे भाजून घेऊया. आधी शेंगदाणे भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यात खोबरं भाजून घेऊया. मस्त खमंग सुवास आलाय खोबऱ्याचा.
हो, छान सुवास सुटलाय.
आता आपण हे थोडंसं आलं आणि लसूण आपण भाजून घेऊया. जरा आल्याला आणि लसणीला डाग पडेपर्यंत. आपण आता हे शेंगदाणे गार झाले, हे सोलून घेऊया. मग आता आपले शेंगदाणे पण झाले सालं काढून आणि हे पण भाजून झाले. लसूण आणि मिरची. आता हे थोडं थंड होऊ दे, मग आपण हे सगळं मिक्सीमध्ये वाटून घेऊया. जरा हे थंड होऊ दे.
आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आता आपण हे शेंगदाणे आणि खोबरं वाटून घेऊया. ही छान पावडर मी मिक्सरमधून वाटून घेतली. शेंगदाणे आणि खोबरं, सुकं खोबरं. आता आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर पाणी न टाकता आपण वाटून घ्यायचं. ही मी मोठी कढई ठेवली आहे. 2 चमचे तेल टाकले. आता ही वांगी चांगली पिळून तेल तापतंय, पण ह्याच्यात सोडूया आणि ही तळून घेऊया. शिजवून घ्यायची थोडी 50% अशी शिजवून घ्यायची. थोडंसं झाकण घेऊया. डाग येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. वांगी वांगी जवळजवळ 40-50% भाजली गेली, शिजली गेली. आता आपण काढून घेऊया. होईल. कमी झालंय ना, थोडंसं तेल टाकू चमचाभर.
जिऱ्याला आता मस्त फोडणी बसेल. तर थोडा हिंग टाकूया. हिंगाने खूप छान चव येते भाजीला. तर हा कांदा परतून घेऊया आता. कांद्यात थोडंसं मीठ टाकूया. म्हणजे कांदा आपला लगेच मऊ होईल. आता बघा जरा गुलाबी झालाय. याच्यात आपण हे वाटलेलं वाटण टाकूया. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. याचा कच्चेपणा घालून घ्यायचा आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तशी चिरी टाकूया. चिरी म्हणजे हा किसून घेतलाय मी. टोला चांगलं तेल सुटेपर्यंत मस्त परतून घेऊया असं. शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण घालूया, म्हणजे पावडर आपण वाटून घेतली होती ती. हे पण छान असं परतून घेऊया असं. त्याच्यात हा मालवणी मसाला, नंतर धणे पावडर, हळद, गरम मसाला, असं सगळं घालून परतून घेऊया. थोडं लाल तिखट घातलं. वा, मस्त खमंग सुगंध सुटलाय.
सुटलाय.
तर आपण आता हे गरम पाणी ओतूया, म्हणजे आपले मसाले जळायला नको. साधारण एक ग्लास एवढं आपण ओतायचं आहे.
हां, 1.5 ग्लास घेतलं होतं, अजून थोडं टाकते. आता ह्याला छान उकळी येऊ देऊया. तोपर्यंत ह्याच्यात तुम्ही मीठ आपण टाकलं आहे पूर्वीच, तर मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करा, थोडं चाखून बघून. आपण वांगी सोडूया. मस्त. त्याच्यात आमचा मालवणी मसाला मी वापरला आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून मस्त शिजून घेऊया वांगी 10 मिनिटं. त्याच्यात आपण गोडा मसाला घालतोय थोडा चमचाभर. आम्ही घरात केलेला गोडा मसाला आहे. गोडा मसाला घालायला विसरले होते, आत्ता घातलाय मी. काही वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया. बघा, मस्त खमंग अगदी सुगंध सुटलाय वांग्याचा आणि खूप छान झाले चवीला, एकदम मस्त चटपटीत. बघा, माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक शेअर. माझा हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असतील त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भरली वांगी आणि भाकरी ज्वारीची खायला या. ही तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाताबरोबर, भाकरीबरोबर. ज्वारीची, बाजरीची भाकरी ह्याच्यात खूप छान लागते. चपाती पण खूप छान लागतात. म्हणजे इतकं छान सुगंध सुटलाय आणि छान दिसतंय, तर मला असं झालंय कधी एकदा मी आता ही भाकरी आणि भाजी खाते, वांगी, भरली वांगी. बघा, ते छान झालंय. मालवणी भाषेत म्हणतो, थपथपीत झाली आहे ते एकदम. म्हणजे त्याच्या अंगाबरोबरच त्याचा रस्सा झालाय आणि तो रस्सा आणि ती भाकरी, वाव, बहुत बढिया.